आपण वावी येथे आलेलो आहे ज्ञानदेव पठाडे यांच्याकडे. त्यांना शुगर आहे. आपण त्यांची पहिली टेस्ट घेणार आहोत आणि त्यानंतर शुगर फ्री लोशन हे 3 वेळेस हातावर रब करायला देणार आहोत. त्यांची पहिली रिडिंग 327 आलेली आहे. याच्यानंतर आपण ही शुगर फ्री लोशन आपण त्यांना हातावर 3 वेळेस रब करायला देणार आहोत. वावी येथे आपण ज्ञानदेव पठाडे यांना त्यांना शुगर फ्री लोशन चोळल्यानंतर 40 मिनिटानंतर आपल्याला दुसरी रिडिंग काय येते ते बघायचं आहे. पहिली रिडिंग त्यांची 327 आलेली होती.
244 आले.
आता दुसऱ्या वेळेस त्यांची रिडिंग 244 आलेली आहे.
पहिले किती होतं?
पहिली रिडिंग 327 होती. त्यांच्या दोन्ही रिडिंगमध्ये 83चा फरक आपल्याला जाणवलेला आहे. म्हणजे याचा अर्थ त्यांच्या बॉडीला हे औषध शुगर फ्री लोशनचं काम करत आहे.
रीचवे Solutions, a journey towards happiness.